घरातील महिलांनी हा एक उपाय अवश्य करा. सूर्याला अर्घ्य देताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, किती वेळा म्हणायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट येईल, सुख समृद्धी येईल, विद्यार्थ्यांची अपार प्रगती होईल. तर घरातील स्त्रीने हा एक उपाय अवश्य करा. कोणता आहे तो उपाय जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे पहा, आपण ज्यावेळेस सूर्यनारायणाला अर्घ्य देतो तर अर्घ्य देतो त्यावेळेस आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला कशा प्रकारे मंत्र म्हणायचा आहे, आपल्याला कॉन्फिडन्स वाढेल व प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येणार आहे आणि आपल्या मुलाबाळांचे सुद्धा कल्याण होणार आहे. तो कल्याणकारी मंत्र कोणता आहे तर तुम्ही तुम्हाला आज मी सांगत आहे. आपण ज्यावेळेस सूर्यनारायणाला पाणी देतो, अर्घ्य देतो, त्याच्यामध्ये अक्षर आणि आपल्या जे आपल्याला म्हणजे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकतो, कोणी लाल फूल टाकतो किंवा अक्षत टाकतो. तर ते टाकल्यानंतर आपल्याला बारा सूर्यनारायणाची पा याप्रमाणे आपण सूर्याकडे तोंड करून खाली ना आपल्या पायावर अजिबात पाणीसुद्धा ते पडलं नाही पाहिजे. बादली ठेवायची किंवा एखाद्या कुंडी असेल तर तिच्यामध्ये आपल्याला म्हणजे असे हे देऊन आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर गायत्री मंत्राचा ते झाल्यानंतर पाणी देऊन झाल्यानंतर वरती हात करून आपल्याला चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा चोवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. तर पहा तुम्हाला एकवीस दिवसामध्ये काय फरक पडेल तुम्ही मला सांगा. आपल्या प्रत्येक कामामध्ये यश येणार आहे, आपल्या मुलांची पण प्रगती होणार आहे. हे आपल्या मुलांना सुद्धा तुम्ही हे मेधा आहे मस्त, तर आपल्या मुलांना करायला करायला लावा. रोज सूर्यनारायण उगवल्यानंतर पा पाणी द्यायला लावा. ज्यांना म्हणजे असं नोकरीमध्ये अडचण येत असेल किंवा आपल्याला आपल्या मनामध्ये वाईट विचार येत असेल किंवा नकारात्मकता येत असेल तर हे तुम्ही जरूर करा. आणि आपल्याला म्हणजे असं काही न खाता आपल्याला पहिल्यांदा सूर्याला पाणी अर्घ्य द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला चोवीस वेळा मोठ्याने गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर याप्रमाणे आपण जर रोज म्हटलं तर बघा काय फरक जाणवेल ते. आणि दुसरं असं, आता काही मुलांना किंवा आपण स्वतः ज्यावेळेस आपण कुठे समजा मुलांच्या पालक मेळाव्यामध्ये जातो किंवा आपल्या एखाद्या समारंभामध्ये जातो किंवा लग्नामध्ये जातो, तर तिथे गेल्यानंतर आपल्याला कुठल्या प्रकारचा कॉन्फिडन्स राहत नाही व आपल्याकडे बघण्याचा दुसऱ्या दुसऱ्यांचा दृष्टिकोन वेगळा राहतो. किंवा एखादी जी वस व्यक्ती आहे तिच्याकडे सारखं बघतच राहावंशी वाटतं, कारण ती इतकी छान म्हणजे चांगली अशी आपल्याला प्रसन्न वाटते, अरे किती छान आहे, किती प्रसन्न आहे. कुठल्या सगळ्यांचं त्यांच्याकडं लक्ष आकर्षित करून घेतलं जातं. तर तो कुठ तर ते कशामुळे आहे, तर आपल्याला स्वयंपाकघरामध्ये ती वस्तू जी आहे ती वस्तू स्वयंपाकघरामधली वस्तू तिच्याने सुद्धा आपल्याला कॉन्फिडन्स कुठली वस्तू आहे तर तुम्हाला सांगते हळद. ती हळद जी आहे तर आपण एका म्हणजे आणल्यानंतर ती छोट्या डबीमध्ये आपल्याला ती भरून ठेवायची आहे आणि ती भरून ठेवल्यानंतर आपल्याला ती देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. आपल्याला स्नानाआधी म्हणजे आपण आंघोळ केल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपल्याला तर त्या डबीमध्ये आपल्याला म्हणजे असं ह्या दोन बोटांनी आपल्याला ती हळद घ्यायची आणि ओम बृह बृहस्पते नमः हा पाच वेळा मंत्र म्हणून आपल्याला नाभीवर ती हळद लावायची आहे आणि ती लावल्यानंतर तो मंत्र परत पाच वेळा म्हणायचा आहे. तुम्ही बघा हा चमत्कार आपण कुठे गेल्यानंतर आपला म्हणजे आपल्याकडे बघण्याचं म्हणजे आपण अट्रॅक्टिव्ह वाटू आणि आपल्याला म्हणजे एखादी वस्तू एखादी व्यक्ती कशी याची स्टेटस देत असते ती खूप म्हणजे म्हणजे तिच्याकडे सगळ्यांचं लक्ष जातं, त्याप्रमाणे म्हणजे चांगल्या दृष्टिकोनातून तर तुम्ही करून बघा, सकारात्मकता येते, हे तुम्ही जरूर करा. आणि आपला गुरुग्रह जो आहे हा प्रबळ होतो आणि कुठल्या प्रकारच्या आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता ऊर्जा येत नाही आणि आपण सकारात्मकताच राहतो. आणि तिसरं असं की आपल्या डोक्यामध्ये कायम वाईट विचार येत असतात, ते नकारात्मकता येतात. कोणी समजा कुणी जर बाहेर गेल्यानंतर आपले मुलं बाहेर जातात, कुठे सहलीला जातात, कुठे किंवा एखादी व्यक्ती आपली प्रिय व्यक्ती बाहेर जाते तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात. ते वाईट विचार एकदम आपल्याला काढून टाकायचे असेल तर आपण काय करायचं आहे, आपल्या मंदिरातसुद्धा गेल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर आपण केलं तर अतिउत्तम आहे. घरामध्ये आंघोळ केल्यानंतर आपली जी चंद्रनाडी चालू असते, डावीकडची चंद्रनाडी आहे आणि उजवीकडची सूर्यनाडी आहे. भगवान विष्णूंनी वरदान दिलेले आहे की ती चंद्रनाडी जी आहे सूर्य चंद्रांना चंद्रभगवानांना, तर आता आपण काय करायचं आहे ती आपण ह्याप्रमाणे आपण सूर्यनाडी अशी दाबून धरायची आणि चंद्रनाडीनेच आपल्याला श्वास पाच मिनिटं घ्यायचा आहे. आपल्या डोक्यामध्ये जे जे वाईट विचार असतात, नकारात्मकता असते, ती आपली कायमची निघून जाते. तुम्ही रोज नित्यनियमाने याप्रमाणे केलं तर पहा तुम्हाला काय फरक जाणवेल, तुम्ही कमेंट्समध्ये जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यं. नमस्कार, धन्यवाद.